नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती जिचा पेपर झाला होता त्याची आता प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही जर पेपर दिला तर नक्कीच तुम्ही ही उत्तर तालिका डाउनलोड करू शकता. तुम्हाला किती मार्क्स पडले हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्यासोबतच कोणत्या पदासाठी किंवा कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरला होता ते देखील मेन्शन करा, म्हणजे त्यावरून आपल्याला एक कट ऑफ काढण्यासंदर्भात अंदाज येऊन जाईल. आता पहा, जे जे विद्यार्थी ज्यांनी ज्यांनी पेपर दिलेला असेल त्यांना ANSWER KEY download करण्यासाठी पहिले त्यांचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर टाकायचा आहे पासवर्ड. पासवर्ड भरल्याच्या नंतर कॅप्चा फिल करावा लागेल. नंतर तुम्ही लॉग इन करून तुमची ANSWER KEY ही प्रोफाईलमधून डाउनलोड करू शकता. आता असे काही विद्यार्थी असतील ज्यांना त्यांचा पासवर्ड किंवा I D मिळत नसेल किंवा ते विसरले असतील, तर खाली ऑप्शन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक आहे फॉरगॉट युजर I D किंवा पासवर्डचा पर्याय, दुसरा आहे आपल्याकडे चेंज पासवर्डचा पर्याय. जर तुम्ही पासवर्ड विसरले तर पासवर्ड चेंज करा. तुम्ही जर I D सुद्धा विसरले असाल तर फॉरगॉट युजर I डीचा पर्याय करू वापरून या ठिकाणी तुम्ही तुमचा I D आणि पासवर्ड दोन्हीही पुन्हा मिळवू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ANSWER KEY या ठिकाणी लाईव्ह झालेली आहे, तुम्ही ते डाउनलोड करा. तुम्हाला किती मार्क्स आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कट ऑफचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्याकडे बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स येणं गरजेचे आहे. त्यावरून आपल्याला समजेल की नेमकं काठिण्य पातळी कशा स्वरूपाची होती. रिस्पॉन्स शीट एकदा आली की त्यावरून आपल्याला थोडाफार जो अंदाज आहे तो आपण काढू शकतो. तर तुम्ही फॉर्म भरला होता का, कोणत्या पदासाठी भरलाय आणि तुम्हाला किती मार्क्स आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ANSWER KEY download करण्यात जर तुम्हाला काहीही अडचण येत असली तरी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणखी जर काही तुमचे प्रश्न असतील तर ते तुम्ही टेलिग्रामला सुद्धा शेअर करू शकता. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.